वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बाबा, आठवा अध्याय आहे. त्या आठव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना देवता प्राप्तीची, देवता ची भक्ती करणाऱ्या माणसाची परिस्थिती काय होते आणि जो परमेश्वराची भक्ती करतो त्याची काय परिस्थिती आहे हे स्पष्ट करून देण्याचा प्रयत्न केला आहे. तर ते म्हणले एक वर्ष असतं आहे, तर त्या वर्षामध्ये बारा महिने असतात. बारा महिन्याचे तीनशे पासष्ट दिवस असतात आणि त्या तीनशे पासष्टमध्ये मुख्य तीन ऋतू असतात, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. उन्हाळा गेला की पावसाळा येतो, पावसाळा गेला की हिवाळा येतो, असं. आणि त्याचे सहा ऋतू आहेत पुन्हा, हेमंत, शिशिर, हेमंत, शिशिर, वर्षा, शरद, ग्रीष्म आणि असे सहा ऋतू आहेत. तर आणि पुन्हा दोन आयन आहेत, एक दक्षिणायन आणि एक उत्तरायण. तर माय बाबा, उत्तरायणामध्ये जो माणूस मरतो तो देवता प्राप्तीला जातो. अग्निज्योतिर सुटलं षण्मासा उत्तरायण तत्र चांद्रमसीम ज्योती योग्य तत्र प्रयती गच्छन्ती ब्रह्म विदो जना. तो य तो योगी जो आहे तो ब्रह्मप्राप्तीला जातो, देवता प्राप्तीला जातो. आणि जो अग्निज्योती र शुक्ल षण्मासा दक्षिणायनम तत्र चांद्रमसम ज्योती योगी पापी निवर्तते. आणि जो स दक्षिणायमध्ये मेला माणूस तर योगी, तर तो मात्र कशाला जातो, तो पुन्हा मनुष्य देहात येतो. पण हा जो भीष्म पितामह होते, भीष्म पितामह म्हणजे कौरवाचे कौरव पांडवाचे आजोबा होते आणि ते इच्छा बरोबर होतं त्याला. आणि ते कोणचे हे होते, आठ होत आठ वसूमधील एक वसू होते आणि ते एक विग्रह होते, विग्रह. आणि ते विग्रह खाली शापदग्ध विग्रह होते ते, आणि त्याला शाप मिळाल्यामुळे ते मनुष्य देहामध्ये आले होते. आणि मग पुन्हा त्याला त्या देवतेच्या सुखात जायचं होतं, म्हणजे ते स्वर्गाला जायचं होतं. त्यामुळं त्यानं ज्या जरी त्याला दक्षिणायनामध्ये बाणं लागले, मरणप्राय यातना झाल्या, मग पर तरीही त्याला इच्छा मरणाचा वर असल्यामुळं त्यानं म्हणजे इच्छा मरण स्वीकारलं नाही आणि त्या त्याच्यामध्ये स्वीकारलं नाही. ज्यावेळेस उत्तरायण लागलं त्यावेळेस मग त्यानं मरण स्वीकारलं आणि मग ते देवता प्राप्तीला गेले. तर असं आहे माय बाबा. परंतु ही देवता प्राप्ती जी आहे ही नश्वर प्राप्ती आहे. कधीतरी आपल्याला तिथलं फळ खा संपलं की आपल्याला खाली यावं लागतं आहे. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, पुण्याची पावटी सरे, इंद्रपाणाची ओटी उतरे, मग येऊ लागती माघारी मृत्यूलोका. तर त्याला शेवटी मृत्यूलोकात यावं लागतं आहे त्या देवताप्राप्तीच्या लोकाला. त्यामुळं देवताप्राप्ती ही नश्वर प्राप्ती आहे. तर त्या प्राप्तीच्या आपण नादी लागलं नाही पाहिजे. आणि जो परमेश्वर प्राप्तीचा मा प्राप्तीच्या मार्ग लागलेला माणूस आहे, जो सतत योगी आहे, जो सतत परमेश्वराचं चिंतन करतो, त्याला हा नियम लागू नये. तो कोण्याही आयनामध्ये जरी मिळाला, दक्षिणायनामध्ये मिळाला तरी परमेश्वर प्राप्तीला जातो आणि उत्तरायणमध्ये मिळाला तरी परमेश्वर प्राप्तीला जातो. श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना नैते सुती पार्थ जानन योगी मुयती कच्चन तस्मात् सर्वेषु कार्येषु योगयुक्तो भव अर्जुन. तू फक्त परमेश्वराचं चिंतन कर, तुला ह्या दोन म्हणजे आणि दक्षिणायनाची गरज नाही, उत्तरायणाची गरज नाही, तू फक्त परमेश्वराचं चिंतन कर आणि तू कुठं केव्हा मेलास तरी तुला परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. आणि हा जो योगी आहे तो कसा आहे, तर का काय फळ मिळते त्याला? ते श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत् पुण्य फलम प्रतिष्ठम आतेति तत्सर्वमिदमिदित्वा योगी परमस्थान उपेति जाते. जो योगी आहे तो वेदाना वेदाच्या प वेदानाच्या पठणानं जे पुण्य मिळते त्याला तो उलंडून जातो. यज्ञाच्या प फळानं जे सुख मिळते त्याला तो उलंडून जातो. वेदेषु यज्ञेषु तपानं जे फळ मिळते त्याला तो उलंडून जातो आणि योगी परम स्थान पा प्राप्त करतो. तर माय बाबा, असा योगी तुम्ही व्हा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि योगी कसा व्हा? योगी पावन मनाचा, सहाय्य अपराध जनाचा, जग रागे झाले वन्नी, संती सुखी व्हावे पाणी, तुम्ही तरुणी स्वतःला ताटी उघडा ज्ञानेश्वरा. जर मुक्ताबाईनं सांगितलं की तू योगी आहेस आणि तू उठ आणि परमेश्वर तू जनतेचं कल्याण बघ, तू बी उद्धर आणि जनतेला कल्याण जनतेला बी उद्धरून ने, असं मुक्ताबाईनं संत ज्ञानेश्वराला सांगितलं. आणि मायबापो, आपण देखील व्या का काय व्हायला पाहिजे? योगी व्हायला पाहिजे. कारण योगी योगी कसा व्हायला पाहिजे? म्हणजे यज्ञ यज्ञ नाही करायचा, यज्ञ नाही, तप नाही, दान नाही, फक्त परमेश्वराचं चिंतन करायचं. सतत परमेश्वराचं चिंतन करणारा जो माणूस आहे त्याला योगी म्हणतात. आणि कसा योगी होता? योगी नामपि सर्वेषां मद्गते नंतरात्मना श्रद्धावान भजते माम समयुक्त ममता. तो श्रद्धावान आणि मा माझ्याशिवाय त्याला गतीच नसली पाहिजे असा माणूस पाहिजे आणि तो योगी होतो. आणि तो काय होतं मग? योग सर्वेषां मद्गते अंतरात्मना श्रद्धावान भक्ते मग समयुक्त तू होता. तो मला योगी प पसंत आहे, तो मला योगी मान्य आहे आणि तसे योगी तुम्ही व्हा माय बाबो आणि आपलं भलं करून घ्या, अशी मी तुम्हाला कर जोडून नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.